म्हणून ताई, तुम्ही जनतेला काय अपील करू इच्छिता?
आम्ही आता प्रचारादरम्यान फिरतो आहोत गावोगावी. आम्हाला चांगला रिस्पॉन्स मिळतो आहे आणि लोकांच्या इथे सध्या तरी भावना दुखावलेल्या आहेत आणि त्यातून मार्ग काढायचा असेल तर सेवक भाऊंसारखाच उमेदवार हवा आहे. आम्ही आम्ही कोणाच्या भावना दुखवून प्रचार करत नाही, तर आम्ही त्यांच्यात मिसळून, जनमानसात मिसळून भेटीगाठी करतो आहोत. त्यामुळे आम्हाला असं जाणवतंय की ह्या क्षेत्राचा विकास खोळंबलेला आहे. रस्ते खराब आहेत, शिक्षणाची सोय नाही, महिलांवर महिलांसाठी उद्योग उद्योग नाहीत. ह्या आम्हाला त्या सांगतात, आपले गाराणी सांगतात आपल्या आणि आमच्याशी हितगुज करतात. तेव्हा आम्हाला असं वाटतं की खरंच सेवक भाऊंची इथे गरज आहे आणि सेवक भाऊंना आता उमेदवारी मिळालेली आहे जनशक्ती प्रहार अ, संघटनेकडून, तर त्याचं त्या संधीचं सोनं सेवक भाऊ करतीलच अशी आम्हाला आशा आहे.
त्यावर विरोधक जे आहे ते आक्रमक होते भाऊवर. बाहेरचे उमेदवार असा प्रचार भाऊचा करून त्यांचे छवी खराब करण्याचा प्रयत्न करताय, काय सांगाल?
तो काय निवडणुकीचा एक भाग आहे, पण भाऊंचं जे आहे सेवक भाऊ पाटील, त्यांनी ते विचलित होतील असं मला वाटत नाही. ते माझ्यासोबतच इथे उभे आहेत. प्रहार जनशक्तीचे अधिकृत उमेदवार सेवक भाऊ पाटील यांच्या सात नंबरच्या बटनवर जे त्यांचं बॅट हे निवडणूक चिन्ह आहे त्याच्यावर सगळे मत देतीलच याची मला पूर्ण खात्री आहे. कारण त्यांनी असे अनेक जय पराजय पचवलेले आहेत आणि मला वाटतं ते एक निर्ढावलेले आणि अनुभवी असे राजकारणी आहेत. त्यामुळे राजकारणाचा हा एक भाग आहे, पण मला असं वाटतं या वेळेला त्यांना शंभर टक्के यश मिळणार आहे आणि माझी त्यांना खूप शुभेच्छा आहे. आणि सगळ्या जनतेला कळकळीचं आवाहन आहे, नम्र विनंती आहे की त्यांनी कुठल्याच भूलथापांना बळी न पडता सेवक भाऊंनाच मतदान करावं आणि त्यांना बहुमत देऊन त्यांना विजयी करावं. धन्यवाद. जय हिंद.